ते सांगितलं आपल्याला की ज्या दिवशी रॅली झाली आणि त्या दिवसापासून विरोधकांची पायाखालची वाळू सरकायला लागली. म्हणजे आपण गुजराती मध्ये म्हणतो ना, "बोखलाईल बिल्ली खांबा लोचे", ह्या पद्धतीचं कट कारस्थान रचून हे सर्व चाललेलं आहे. पण आम्ही सक्षम आहे त्या गोष्टीला, सर्व गोष्टीला आम्ही सक्षम आहे आणि ते आम्ही त्यांना पुरून उरू. तिथला कुठलाही तसं त्यांचा व्यवसाय नाही आणि अचानक फॉर्म भरला आणि प्रचार रॅली काढली आणि अटक करणं हे काय आम्हाला उचित वाटत नाही. नगराध्यक्ष आणि 23च्या 23 उमेदवारांचे प्रचार प्रत्येक वार्डात जाऊन करू आणि लोकांना पटवून देऊ की ह्या नवापूर शहराचा विकास कसा खुंटलेला आहे आणि तो विकास आम्ही कसं करणार हे आम्ही नवापूर शहराच्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही ते आम्ही सांगू आणि त्याच्यात आमचे विश्वास भाऊ निश्चितच निवडून येतील असं आम्हाला वाटतं. जरी तिकडे गेले असतील तरी इकडे आम्ही आहे आणि त्यांना सामोरं जायला आम्ही सक्षम आहे. कारण जे विरोधक आहे आमचे, तेही त्याच पद्धतीने व्यवसाय करतात. त्याच्यामुळे ते काय जास्त लोक मनावर घेतील असं आम्हाला वाटत नाही. दबावापोटीच हे गुन्हे त्यांनी बेकायदेशीर दाखल केलेले आहे आणि विश्वास भाऊ बाहेर असले, मध्ये असले तरी विश्वास भाऊ आमचे उमेदवार आहे. कारण कॅप्टन जरी आऊट झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वास भाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहे 23च्या 23, ते निश्चित सर्व निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.